नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण arogya vibhag bharti दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. arogya vibhag bharti दोन हजार पंचवीस याबाबत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये आरोग्य विभागाअंतर्गत कोणकोणते पदे भरले जाणार आहे यांची माहिती सांगितलेली आहे आणि यांच्या रिक्त जागेचा तपशील पण या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. तर बघा हे परिपत्रक कशा प्रकारचं आहे आणि यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे. तर
तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यामध्ये विषय बघा, केंद्र किंवा राज्य शासनाकडून प्राप्त संदर्भावर आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत. तर यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे. तर उक्त संदर्भीय नियमानुसार कळविण्यात येते की केंद्र शासनास विभागाअंतर्गत नियमित सेवेतील multipurpose health worker female plus male, staff nurse, lab technician, pharmacist, M O M B B S, clinical specialist या संवर्गातील मंजूर पदे, लक्षात ठेवायचं, मंजूर पदे भरलेल्या व रिक्त पदांची माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतची माहिती अद्ययावत करून उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ यांच्या स्वाक्षरीने पाठवण्यात यावी. या ठिकाणी बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्या मार्फत हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत मंजूर पदे भरलेल्या व रिक्त पदांची माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. तर येणारी जी भरती आहे तर या भरतीमध्ये या पदांचा समावेश केला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तर आरोग्य विभागाअंतर्गत या पदे भरल्या जाणार आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी तक्ता पण दिलेला आहे. या तक्त्यामध्ये जे काही रिक्त व्हॅकन्सी आहे एकतीस ऑगस्टपर्यंत त्या रिक्त व्हॅकन्सीचा तपशील मागितलेला आहे. यामध्ये A N M, G N M, lab technician, pharmacist, M O M B B S, medical officer, medical officer AYUSH हे जे काही पदे आहे हे भरल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, ही आनंदाची बातमी आहे की भरती प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली असून ते एकतीस ऑगस्टपर्यंत जे काही पदे रिक्त होणार त्यांची माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. तर तपशील मिळाल्यानंतर जाहिरात काढण्याच्या प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात केल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, आपण परिपत्रक या ठिकाणी पाहिलेलं आहे. आपण जे पदे पाहिलेले आहे या पदांचा समावेश येणाऱ्या भरतीमध्ये केला जाणार आहे. जागेचे तपशील या ठिकाणी मागितलेला आहे आणि किती जागेची भरती येणार आहे याची माहिती आपल्याला लवकरच माहिती पडणार आहे. भरतीवर आणखी काही अपडेट आले की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.